बोला.
आम्ही कलर बनतोय.
कलर बनवताय?
बाबाच्या बर्थडे, बाबांना फुल देत आहे.
अगं बाई,
बाबांच्या बर्थडे.
असं.
तारों से तारों ने पूछा हजारों से सबसे कौन है?
इकडे पाहून बोल ना पप्पा, पप्पांकडे.
पापा मेरे पापा. नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
हाय, हॅलो.
मला आम्हाला हा सुट्टी आहे.
तुम्हाला आज सुट्टी आहे स्कूलला? त्यांना म्हण hi, hello, good morning.
ती हाय D D apple.
A for apple असं बोलायचंय.
हां,
बरं, आता गुड मॉर्निंग बोल. Good morning.
Good morning.
कसे आहात तुम्ही सगळेजण? अरे वा, परम ॲपल खातोय. चला तर मग हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करा. परम कसा वाटतो तेही नक्की सांगा. शिवाय आता गेलाय वरचा टी व्ही बघतोय, वरती टी व्ही बघतोय, त्याच्यामुळे तो ब्लॉग स्टार्टिंगला नाही आहे. नाही तर आज संडे असल्यामुळे दोघं माझे कार्टून आज घरी आहे. आज काय पमा संडे
अरे माझे बाबा बाहेर लागा नाही
फायल लक संडेला आपण काय खाणार आहे?
बोली.
चला तर मग आज आहे संडे. संडे स्पेशल आमच्याकडे काय होतंय काय नाही ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आजचा ब्लॉग
हे काय झालं?
कंटिन्यू करा.
हे काय झालं?
हा बघते त्यांना मनातचा ब्लॉग.
कंटिन्यू करा.
चला तर मग भेटू थोड्याच वेळात.
काय झालं? हे काय झालं? बाप्पा म्हणते बीच आणताय.
पप्पांच्या काय आला? पप्पांच्या फोन आला.
फोन आला.
आणि काय बोलले, काय आणतो?
पण ऍपल खाते.
तो मला म्हणतो चल व्हिडिओ स्टार्ट कर पटकन. मी त्यांना सांगतो पप्पांचा फोन आला आणि पप्पा आणताय आज मटन पीस. हो ना? त्यांना विचार तुम्हाला आवडतं का?
हो.
हो. <laughs> परमच उत्तर देतोय हो. तर चला आज आहे संडे, त्याच्यामुळे संडे स्पेशल आहे आज मटनचा रस्सा, मस्तपैकी भाकरी आणि भात. परम तुला काय आवडतं, भाकरी का भात?
नाही, मटन बीच.
काय आवडतं? अरे बापरे, परमला मटन पीस आवडता. त्यांना म्हण मला खूप आवडतं. अजून फिश कोणाला आवडतो खायला? फिश
मला
फिश पण आवडतो.
नाही, मम्मा मम्मी पप्पांना.
पप्पांना फिश आवडता. आणि तुला काय आवडतं?
तुला?
मला.
चला परम आहे ना बडबड करतच राहील. आता मी घेते स्वयंपाकाला. आता बघा किती वाजत आले, तीन. झालं असं की आहुनीच नॉनव्हेज आणलं चांगलं एक दीड वाजता, त्याच्या पुढे ते बनवायचं होतं. ओ बेटा,
तू ते झाडू मारायला गेली होती ना,
मी कशाला झाडू मारायला जाऊ,
वरती गेली ना तू झाडू मारायला, झाडू मारते ना रोज.
तर मग काय झालं,
ते माझे ते तुझ्या गोटच्या एरोप्लेन खा तोडून फेकून दिले यार तू.
मी थोडे फेकले, मी थोडे उचलले.
ते मी नव्हते तिथेच होते.
जाण परत बनवून घे. तर झालं असं की एक एक दीडला त्यांनी आणलं, त्याच्यानंतर बनवत करत खूप सारा उशीर झाला. आत्ता जेवण वगैरे झाले नाही बघा. आत्ता कधी मी किचन कट्टा क्लीन केलाय, अजूनही पाणीच आहे. आणि मी ना ओटा असा सहजा कधी धुवत नाही, ओटा म्हणण्यापेक्षा गॅस गॅस कधी धुवत नाही पाण्याने, कारण बर्नर हे खराब होत असतात. पण नॉनव्हेज बनवलं की मला हे ना असं पूर्ण धुवावंच लागतं, गॅस पण, किचन कट्टा पण आणि इकडून पण, कारण नॉनव्हेज म्हटलं की थोडंफार इकडे तिकडे उडतं आणि ते काही मला आवडत नाही. त्यामुळे आपली जी बॅकची स्टाईल असते ती पण मी धुवत असते, गॅस आणि कट्टा. ते सगळं आवरत आवरत मला वाजले तीन. त्याच्यामुळे मी तुम्हाला जेवताना पण व्हिडिओ घेतला नाही आणि स्वयंपाक करताना पण घेतला नाही. जर व्हिडिओ घेत बसले असते तर मला खूप सारा उशीर झाला असता. आणि व्हिडिओ घ्यायचं म्हटलं ना की सारखं ती कॅमेरा सेटिंग करा, पुन्हा व्हिडिओमध्ये नीट येते का येते का नाही ते बघा, ते करत करतच खूप सारा लेट होऊन जातं. कारण माझ्याकडे मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे ना. मी कुठलं स्टँड घेतलं आहे ना काही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काय तुम्हाला जेवतानाचा व्हिडिओ घेतला नाही आणि स्वयंपाकाचा पण नाही. चला मग आता वाजले तीन, मला कधीच दुपारचं झोपायला भेटत नाही हप्ताभर, तर आज मस्त थोडी झोप घेते आणि मग संध्याकाळी तुम्हाला भेटते आणि मग आपण मारूया थोड्याशा गप्पा. आणि आणि हां एक मेन म्हणजे आज माझ्या परमने पण खाल्लंय. परमचं चाललेलं होतं की मला खायचंय मला खायचंय, तर आज माझ्या परमने सुद्धा पीस खाल्ले, ते खूप मोठी गोष्ट आहे.
ओय
काय आहे हा आहे ना माझा व्हिडिओ करत करत दोनदा मध्ये आलाय.
गपचूप मोबाईल दे मला, ते करायचंय.
मोबाईल कशाला मोबाईल, आता या पोराला आता मोबाईल खेळायचं, कोण याला काय बोलणार आहे?
खेळायचं नाही मला, खेळायचं नाही मला.
बरं
तू ते मला भेटते ना, ते बनवायचंय पुरं.
बरं ठीक आहे, बघू आता. चला मग भेटूया संध्याकाळी.
बघू आता तो.
हा बोला,
आम्ही कलर बनतोय.
कलर बनवताय?
बाबाच्या आशीर्वाद आहे, बाबांना फुल देत आहे.
अगं बाई
बाबांच्या आशीर्वाद आहे.
असं,
आज आहे फादर्स डे, तर आम्ही आम्ही असं
बर बोल, शिवाय काहीतरी बोलतोय.
तर आम्ही केक आणला. हा ते ते मला वाटलं थोडी फाटीच लागली, फक्त ती पेस्ट्री आहे ना, ती पेस्ट्री बाय ते नाही का त्यावरती होतं, ते असं वरती लागलं ना, तर आम्ही खोलला केक.
हम्म हा ठीक आहे, अजून काय काय आणलं?
हा नंतर आम्ही फुलं आणले, म्हणजे दोघं सोबत आणले.
मग आम्ही ना फ्री मध्ये ठेवले ते आम्ही फुलं आणले.
इकडे बघून बोलायचं. हा,
हा हा याच्यानंतर मग मी आत्ताच घरी आणलो, आत्ताच केक आणला.
अजून हा परम काय आणलं आपण पप्पांसाठी?
फुल.
फुल आणले. आणि अजून काय आणलं?
केक.
केक. तर आज काय आहे? Fathers day.
Father's Day.
आज फादर्स डे.
मी बाबांना फुल देतो.
तू देणार आहे? बर. तर आज आहे फादर्स डे. मग मुलांनी विचार केला की पप्पांना काहीतरी सरप्राईज देऊया. मग शिवाय म्हणतो मम्मी काय द्यायचं? मग त्यांना म्हटलं चला आपण फुलं घ्यायला जाऊ, केक आणू आणि पप्पांसाठी फादर्स डे सेलिब्रेट करू.
पप्पांसाठी रिंग पण बनवतोय.
अच्छा, तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
मला बोलायचे. मी मला बोलायचे.
हां बोल त्यांना मग ब्लॉग आणि आम्ही पप्पांना कसं सरप्राईज देतो ते तुम्ही बघत राहा.
कंटिन्यू करा.
सांगायचं नाही बरं का पप्पांना तर आ, आ, आ.
तर बघा आता आम्ही ते फुलांचं डेकोरेशन कसं करतोय, काय करतोय आणि आमच्यासोबत असं कंटिन्यू राहा.
हम्म.
चला आता शिवाय बनवतोय. काय बनवतोय तू पप्पांसाठी?
केक.
रिंग.
रिंग.
ओके ठीक आहे.
आता मोबाईल लागतोय ना म्हणून तुम्ही थांबलोय.
परम तू काय गिफ्ट देणार आहे पप्पांना?
फुल.
फुल. अगं माझी सोनी. चला आता करतोय आम्ही.
फुल
काय करतोय शिवाय आपण? काय करतोय आता? आम्ही करतोय डेकोरेशन. म्हणजे आता शिवायकडनं आहे पप्पांना एक सरप्राईज प्लॅन होणार आहे. बबडी तसं नको करू, पाकळ्या करायच्या आपल्याला. खाली ठेव ना, चल खाली ठेव.
आम्ही मोठे ना
चला आता आम्ही करतो, मग थोड्या वेळात दाखवते की मी काय करते.
आम्ही केल्या आहे गुलाबाच्या पाकळ्या.
आणि त्या आता कुठे ठेवायच्या शिवाय?
टाना फॅन
कुठे सांग ना. फॅनवर.
मैं निकालता हूँ फॅन.
अच्छा परम हे कुठे ठेवून तू काय करत होता? काय काय घातलं तोंडात? फटका देऊ.
दुकणीची बबल बनवत होता.
आणि काय करणार आहेत आपण? हे कुठे लावणार आहे पाकळ्या?
वरती.
वरती फॅनवर. चला मग आता करतो आम्ही. आता बघते फॅनवर फॅनवर हात पोचतो का नाही माझा, कारण मी फॅनही पोचत नाही, कारण माझी हाईटच पुरत नाही.
पप्पांची पुरती पण पप्पाच नाहीये.
चला आता आणि चला आता काहीतरी करते जुगाड, हाईट पुरवते आणि शिवायला रेडी करून देते.
का बघू मला
चला त्यांना सांग परम ब्लॉग.
मम्मी तू काही टेक्नॉलॉजी लावली ग? कुठे उभी राहिली पाहिजे इथं सोफा डडडा.
अरे मग काय करू, माझी माझी हाईटच पुरत नव्हती खुर्ची घेऊन.
हा ये पा आमचा पोपी इथं रोज खातोय.
मग शेवटी मी काय केलं, सोफा सरकवला आणि फॅनवर फुलं ठेवते. आता तुला असं पाहिजे पप्पांना फुलं पडले पाहिजे वरून असं, मग करते काहीतरी केलं जुगाड.
अगं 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 सगळं खाली पडताय. ए आणि हा फॅन चुकून पण लावू नका बरं का पप्पा येईपर्यंत, नाही तर आपलंच होऊन जाईल फुलाचा वर्षाव.
किती बाकी मम्मी?
थोडंसंच बाकी आता. चला आता पुढचं त्यांना डायरेक्ट पप्पा आल्यावर दाखव पप्पांची रिॲक्शन.
हा.
चला आता लावून झालंय आमचं मस्तपैकी फुलं फॅनवर. माझ्या शिवायला तर असं झालंय कधी पप्पा येतील आणि कधी मी सेलिब्रेट करू आणि कधी पप्पांना हॅपी फादर्स डे बोलू, असं झालंय शिवाय. Why are you upset? काय झालं इकडे मला सांग, काय झालं? मग तू का बरं अपसेट झाला? काय बोलले? फोन लावला होता ना तू आता, काय बोलले ते तुला? आता त्यांना माहिती का की तू त्यांच्यासाठी एवढं सरप्राईज प्लॅन करतोय? ते कामात असतील, हो की नाही? काय झालं, काय बोलले तुला? माझ्या जवळ तर ये, ये माझ्या जवळ ये इकडे बस. रडतो का याला याडा? हा बघा, हा बघा, हा हा बघा, शायनिंग पा शायनिंग. ओहो ओहो ये बघ. हा आहे ना त्याच्या पप्पाचा डुप्लिकेट आहे शायनिंग मारण्यात. आणि हा माझा बिचारा शिवाय माझ्यावर गेलेला आहे, साधा सरळ भोळा भाळा. काय झालं बबडी, तू का बरं एवढं मूड अपसेट करतोय? येत आहे ना ते, मग का बरं रडतो तू? ओ येतील ते आता. हे बघ आता वाजत आले पावणे नऊ, जास्तीत जास्त साडे नऊ पर्यंत येतील. आ चल तू पॅन्ट चेंज करणार होता ना, तू बोलता ना पॅन्ट चेंज करायची. परम ओरडू नको. काय तुझ्यावरच कॅमेरा ठेवत जाऊ का फक्त? हो बघितलं तुला, हा बघितलं बघितलं. हा आता तुम्ही बोला नाव, काय बोलले ते पप्पा तुला? सांगशील का काय बोलले? मग का बरं एवढा अपसेट झाला, का बरं रडतोय? चिडले का? बस माझ्या हात नेमके मिरचीचे आहे जे डोळ्यांना लावले असते, उगीच ते मिरचीचं आग मारायला लागून जाईल. चला आता बघू शिवायचे पप्पा कधी घरी येतात आणि आमच्या शिवायचा मूड कधी चांगला होतोय.
मिरचीची लावून दे ना. मिरचीची लावून
तर त्याच्यासाठी ब्लॉग ब्लॉग
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. ते पा कसा परम त्याला जीव लावतोय बाबा. आहे का रडत होता तुझा दादा?
नाही,
मग तू का बरं त्याला जवळ घेतलं?
शांत बसला, शांत.
शांत बसला. एवढं प्रेम आहे तुझं शिवाय दादावर. घे त्याला जवळ घे, मग दोघे हातांनी घे ना असं. अगं माझी बबडी किती माय परमला प्रेम आहे बघा शिवायबद्दल. शिवाय आता रडत होता ना थोड्या वेळापूर्वी, अपसेट होता तो, माझ्या जवळ होता परम, तर लगेच त्याच्या जवळ गेला त्याला घ्यायला. कसं घेतलं बबडी तू लगेच दादाला?
आयुष्य घेतलं. आणि कसे डोले पुसले? डोले पुस. बाय गा माझी बाई, त्या सोन्या <laughs> गोंडस पोर आहे माझे. येतील पप्पा. हा पप्पा आले का मग आपण काय सेलिब्रेट करायचा?
Happy birthday.
Fathers day.
पप्पा फुगा आणेल.
फुग्गा आणतील?
हा मला जोड पण.
बर ठीक, ओके. त्याच्यासाठी ब्लॉग
कंटिन्यू करा.
लाव नाही बधीर फॅनचं लाव.
हे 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 हे.
काय साठी काय केलं बोलशील का आता? का बरं केलं, का बरं केलं?
आओ आओ.
हा
एवढं होतं कोण चढलं तर.
Happy Father's Day.
Thank you Shivdi. हो
अजून काय बोलणार होता तो तुमच्यासाठी?
You are my best daddy. I am lucky for you are my daddy. मला पुढचं नाही आठवत आहे.
आणि तू कोणतं गाणं म्हणणार होता?
बाय बाय.
आणि आता परत हे बघा केवढा पसारा झाला पा लगेच या रोजचा.
खाली एवढा पसारा, एवढा पता आला का परी?
आणतोय बघा शिवाय आता काहीतरी.
Thank you. Bye का परी येतो, बाय पर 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 परी येतोय.
पॉपी बघा, पॉपीला काय लावून गेलं. हा दे.
Thank you Pari, thank you.
पप्पा
हा केक
Cake पण तुमच्या आईला
हे आण जा, ते आण, टिपॉय घे.
मला केक आणला.
बघा आमच्या शिवायने काय काय आणलंय बघा.
काय आणलाय? केक आणलाय, गुलाब आणले, गुलाबाने स्वागत केलं.
केक आणला.
अजून
अरे वा वा, हे पा केवढ्या खाली रोज पडलं. परम तू पप्पांना दिलं?
हा फुलं दिले परत मी.
फुले दिले का? हा चला, हॅपी Fathers day.
हो कापू आता केक.
पप्पा आम्ही घाबरून घाबरून तुम्ही जास्त गाडी चौकातच असता ना,
चला
हा
तर आम्ही घाबरून घाबरून घेतला होता केक.
क्लॅप क्लॅप करा. चला हॅप
कापू का? हात लाव परी, हात लाव. तू पण हात लाव माझ्या हाताला.
चला clap clap. Happy Father's day.
Father's day thank you Pari Shivdi.
आणि परम आणि शिवाय. अरे वा वा वा.
हा बाळा, मी तुम्हाला तुम्हाला दोघांना खाऊ घालतो मी.
हम्म हाताने द्या हो.
हो हाताने देतो ना. हा
तेव्हा
खा थोडा, मग थोडा एवढा परम पर आता परमला या परीला
परम परम.
हा कर आशा.
अरे वा वा वा. शिवाय तू कोणतं तरी गाणं म्हणणार होता ना?
मग चल तुला बी देतो, चल इथे शिवाय मोबाईल
थांबा, पहिले शिवाय काहीतरी गाणं म्हणणार आहे नाव.
मला मला एवढं कोण लोक. हा
शिवाय गाणं म्हणणार.
हा
शिवाय एक गाणं म्हणणार आहे हो तुमच्यासाठी.
चल मम्मी कर.
हा नाही ना, पहिले शिवायचं गाणं ऐकू द्या मला.
बोल गाणं बोल रे,
बोल रे, नंतर बोट चाट.
गाणं बोल ना, कोणतं गाणं आहे?
चंदाने पूछा.
तारों से तारों ने पूछा हजारों से सबसे कौन है पापा मेरे पापा
इकडे पाहून बोल ना पप्पा, पप्पांकडे.
परम आता तू म्हण पापा कसा मेरे पापा, त्यांना म्हण happy Fathers Day.
Thank you. Happy birthday, happy father. Thank you.
तुम्हाला कसं वाटलं?
चल चल तुला पण छान. पूर्ण काय पूर्ण पूर्ण काय
मम्मी काय मला हे वालं
हो मला माहिती नव्हतं आज फादर्स डे, मम्मीने सांगितलं
ये ना खाऊ, खालचं काय
खायचं खायचं हे वालं खायचं मला.
मला. मला माहिती असतं ना तर तेव्हाच बोललो असतो मी मम्मीला.
देतो ना तुला, देतो ना.
कसं वाटतंय मग पोरांनी एवढं स्वागत केलं तुमचं?
वाव, माझे पोरं ना छान छान पोर आहे ना.
तुमचे पोर
मम्मी आपण माझ्या लेक्चर बर का तुम्ही काय केलं होतं?
महिला. आता अजून काहीतरी म्हणणार शिवाय इकडे बघून. केक छान आहे पण.
हम्म, छान आहे. दे तुला आता
मला होता बोललो
अय गाणं म्हण एक शिवाय.
बस झाला आता.
तू म्हणणार होता नाही गाणं अजून?
पॉप पॉपी बघ कुठे फिरतोय फुलांमध्ये.
याला मज्जा येऊन गेली खाली कायला भेटतंय ना काय ना काय ते बा. पॉपी
ट्रॉफी लुजबुजू अरे ट्रॉफी
शिवायने पापा पप्पांसाठी काय बनवलं?
केला होता.
सुपर डॅडी चष्मा
अरे वा वा वा, <laughs> चष्मा.
घ्या.
हा परम, तू पप्पांना काय गिफ्ट आणलं शिवाय फ्रीज मधलं?
मला काय आणलं तू
अरे हा अजून
अजून?
मग त्यांनी खूप सारं करून ठेवलंय Fathers day साठी.
Thank you Pari. Pari
परम आता ते गिफ्ट परम कडनं बर का रे?
परी दिली मला, परी दिली, परी परी तू घे मला आता.
आता परम कडनं दे. हा परम, तू काय आणलं?
KitKat. Thank you Pari, thank you Pari.
यावर
घे तू खा.
त्याला केक आवडला. छान आहे पमा केक. शिवायने काय आण दिलंय तुम्हाला?
ट्रॉफी हे बघ, ही ट्रॉफी, ही ट्रॉफी बनवली त्यांनी, त्याची मेड बाय ट्रॉ शिवाय.
ट्रॉफी. शिवाय सुपर डॅड गॉगल.
आणि हा बनवला गॉगल असा, डोळे दिसत नाही पडला, डोळे दिसत नाही असा गॉगल.
फुलांचा गुच्छाच खूप छान दिसतोय पण.
Thank you Pari.
Happy birthday बाबा, तो कडे कडे हॅपी बर्थडे.
ट्रेंडिंग वॉचेस नाही का तसा बाबा,
आकार आकार आकार
काय म्हणतो?
ट्रेंडिंग वॉचेस नाही का तसा?
त्याने ना पप्पांना का बरं चष्मा दिला, कारण त्याला माहिती पप्पांना गॉगल जास्त पाहिजे असतो.
हो चला.
Goggle is favourite.
Thank you Shivay, thank you Pari.
मेरे दो अनमोल रतन, करण और अर्जुन.
हा एक है मच्छर, एक है मच्छर, एक है झुरळ.
धुरळ. करण और अर्जुन.
आणि हे काय, हे कोणतं आहे?
तो पॉपी.
तो डेंगू असा आहे.
चला परम, परम एक एक मिनिट इकडे. ह्या कॅडबरीला काय नाव आहे रे? बरोबर बोलायचं काटकीट म्हणतो तो. चला आता हा पसारा मलाच आवरावा लागणार आहे.
मी त्या बोललो हा वाला, ओ हा वाला केक घ्या.
हा बाबा
Thank you Pari.
ओ हा
थांबा.
वाजते पप्पा.
हा, छान छान वाजले, छान छान.
परम त्यांना म्हण ना हॅपी फादर्स डे असं हे धरून म्हण.
Happy birthday papa.
Happy birthday पप्पा.
Happy Father Day, happy Father Day कसं म्हणायचं?
Happy birthday papa.
अशा happy, thank you, thank you Pari.
<laughs>
Low पप्पा, मी तर असं बोललो, असं केक घ्या.
चला झालंय सेलिब्रेशन.
तिला ती बोलली जास्त मोठा वाला घ्यायचा, एवढं हाय, तर आम्ही छोटावाला घेतला.
मग आपण कोणी खात नाही जास्त, तुम्ही दोघंच खाता ना.
चला आता आवरून घेते हा सगळा पसारा, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
नाही ते क्रीम आहे, क्रीम नाही खाऊ.
चला आवरली माझी सगळी कामं. अवतार बघा कसा झालाय, पूर्ण घामे घुम. एवढा पाऊस पडतोय बाहेर तरी गरमी काही कमी होत नाही आमच्याकडे. तर आज होता संडे, खूप छान से म्हणजे झाला. आणि सकाळी पण मस्त नॉनव्हेजचं जेवण होतं. आणि नंतर पोरांनी अचानक पप्पांसाठी फादर्स डेचं सेलिब्रेशन ठेवलं. आणि मग त्यानंतर आम्ही तयारी केली फादर्स डेची. आणि मग त्यांना सरप्राईज म्हणून आम्ही सगळं करत होतो. तर तुम्हाला कसं वाटलं सेलिब्रेशन तेही नक्की सांगा. परमला बघायचं आहे, परम दूध पितोय. परम इकडे यायचं नाही आज, परमला यायचा काही मूड दिसना वाटतं. आणि जेव्हा मी ब्लॉग एंड करेल ना तेव्हा त्याचं सुरू होईल. मला बोलायचंय, मला तिथे नाही बोलू शकत मी खाली व्हिडिओ, तुम्ही झोपलेले खाली, इथं यायचं तर इथं ये. त्याचं म्हणणं आहे माझा झोपल्या झोपल्या व्हिडिओ घे. तर ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचं सेलिब्रेशन तेही नक्की कमेंट करा. माझ्या दोन अनमोल रत्नांनी त्यांना दिलेलं गिफ्ट कसं वाटलं तेही नक्की सांगा. आणि तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं तुमच्या घरी, तुमच्या मुलांनी कसं सेलिब्रेशन केलं तेही नक्की कमेंट करा. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल की जे पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आलेले आणि ब्लॉग बघताय तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.